Manoj Jarange Patil यांनी 20 तारखेपर्यंतचा वेळ दिला, म्हणजे अजून 7 दिवस वेळ दिला. काय असतं माहिती का, अजून महिना दीड महिना जरी जरांगे पाटलांनी वेळ दिला, सर्वसामान्य गरजवंत मराठा वेळ द्यायला तयार आहे. या प्रस्थापितांना एकालाही गुलाल लागू देणार नाही. 18 पगड जातीचे 288 मतदारसंघामध्ये निवडून आणतील. मराठा फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतोय. ही जात सगळ्यांना देत आलेली आहे. ज्या वेळेला पंजाबराव देशमुख म्हणत होते विदर्भातले, हे सत्ताधाऱ्यांवरच बोलणार ना, कारण यांच्याकडून आरक्षण घ्यायचंय ना, त्यांनी दिलं नाही म्हणून ते घरी बसले ना. हे फक्त मनोज जरांगे पाटलाचं सरकार आहे. म्हणजे 28 खासदार आले असते. मनोज जरांगे पाटलांनी 20 तारखेपर्यंत वेळ याच्यासाठी दिला. आमचे जेवढे हे आमदार आहेत हे काहीच कामाचे नाही. हे सगळे फक्त सत्ता पिपासू आहे. तर राजकारणाला ते कधीच जाणार नाही, राजकारणामध्ये ते कधीच येणार नाही. आमचे पोरं सालाना चालले, दुसऱ्याच्या कंपन्यांमध्ये कॅज्युअल मध्ये कामाला चालले, हातगाड्या ढकलू राहिले, टपऱ्या चालवू राहिले. आमच्याकडे फक्त पाटील की देशमुखी राहिली साहेब. तुम्हाला हजार बी मतदान भेटणं मुश्किल होणार आहे, तुम्हाला बूथ प्रमुख भेटणार नाही. यांची दात खेळ बसली होती का मराठ्यांची? यांनी एकाने आवाज उचलला नाही सर. मी जरांगे पाटलाला आम्ही सर्व समाज बांधव विनंती करतो की आजी माजी खासदार घ्यायचे नाही, दगड धोंडे काही द्या. नाही नाही,
जे जे पडलेले आहेत, जे काही दिवसांपूर्वी काही वर्षांपूर्वी आमदार झालेले आहेत, 10-20 वर्षांपूर्वीचे, ते चेहरे पुन्हा एकदा समोर येतील. जे काम करतायत, जे सत्तेत आहेत ते घरी बसतील, नवीन चेहरे येणारच नाहीत. आणि जे प्रस्थापित आहेत, जुने प्रस्थापित आहेत, तेच पुन्हा एकदा ह्या अनुषंगाने पुढे येतील.
नाही नाही, खासदारकीच्या वेळेस काय झालं सर, लोकांकडे पर्याय नव्हता, राग फार होता. म्हणजे हा
आता पर्याय उपलब्ध होईल का? मनोज जरांगे पाटील उमेदवार देतील का?
100%. म्हणजे तुम्ही बघितलं की या वेळेला आमरण उपोषण ते मागे घेत नव्हते, पण शंभूराजे देसाई यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी विश्वास ठेवला आणि 13 जुलैपर्यंतचा वेळ दिला. पण तुम्ही बघितलं या पावसाळी अधिवेशनामध्ये कुठलीही भूमिका यांनी घेतली नाही. 13 जुलै काल छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही रॅली बघितली, त्या ठिकाणी त्यांनी निर्णय सरकारचा काही आला नाही, तरीही उदार मनाने मनोज जरांगे पाटील यांनी 20 तारखेपर्यंतचा वेळ दिला, म्हणजे अजून 7 दिवस वेळ दिला. काय असतं माहिती का, तह करावा लागत असतो. छत्रपती शिवरायांनी तह केलेले 23 किल्ले देऊन टाकले होते छत्रपती शिवाजी महाराजांनी, पण ते पुन्हा जिंकले. ते जिंकता येत असतात, वेळ देण्यानं काही होत नाही. 40 वर्षे सोसलेलं आहे, 7-8 दिवसांनी काही होत नाही. अहो तुम्हाला एक सांगतो सर, अजून महिना दीड महिना जरी जरांगे पाटलांनी वेळ दिला, सर्वसामान्य गरजवंत मराठा वेळ द्यायला तयार आहे. आणि विधानसभेची तयारी करायला ना 8 दिवसात जरी शेवटचे 8 दिवस राहिले आचारसंहिता लागायला, तर शेवटच्या 8 दिवसामध्ये सर्व मराठे पूर्ण ताकदीने सगळं जेवढे उमेदवार देतील, दगड धोंडे जरी दिले मनोज जरांगे पाटलांना 288 ठिकाणी या प्रस्थापितांना एकालाही गुलाल लागू देणार नाही. दगड जरी दिलं तर शेंदूर फासायचं काम हे जातीवंत मराठे, दलित, धनगर, मुस्लिम, बंजारा, ओबीसी 18 पगड जातीचे 288 मतदारसंघामध्ये निवडून आणतील. मराठ्यांचं सरकार याच्यासाठी सांगतोय, मराठ्याच्या जरांगे पाटलांना हे तयार केलेलं आहे, पण याच्यासोबत 18 पगड जातीचे आजपर्यंत हे राजकारणी झाले, पण हे फक्त हिंदू मुस्लिम किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावून हे सरकारमध्ये आलेले. पण आमच्यासोबत तुम्ही बघितलं प्रत्येक रॅलीमध्ये सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे पाठीशी उभे आहेत.
तुम्ही वारंवार सांगताय की 288 आमदार मराठ्यांचे निवडून येणार, पण ते प्रस्थापितांचे असणार का गरजवंतांचे असणार?
की नवीन चेहरे असणार?
कारण की लढा गरजवंतांचा आहे पण फायदा प्रस्थापितांचा होतोय.
काय झालेलं आहे, तुम्ही प्रत्येक इलेक्शनमध्ये बघा, इकडून तिकीट भेटलं नाही की इकडून लगेच त्याच्या अगोदर 1-2 महिन्या अगोदर इकडं उडी मार तिकडं उडी मार, हे आजी माझी खासदारायचं हे चालत असतं. याच्या पूर्ण पिढ्या जवळजवळ 50-50 वर्ष 100-100 वर्ष हे राजकारणात आहे. मी जरांगे पाटलाला आम्ही सर्व समाज बांधव विनंती करतो की आजी माझी खासदार घ्यायचे नाही, दगड धोंडे काही द्या, किती दगड द्या तुम्ही. आपण बघितलेलं आहे मराठवाड्यामध्ये एका हाकेवर ना कुणाला पेट्रोल दिलं ना डिझेल दिलं, घरची चटणी भाकरी घेऊन लोक दिवस दिवसभर मनोज जरांगे पाटील यांचे शब्द ऐकण्यासाठी थांबले. हेच आपलं मतदान आहे, हेच आपलं मतदान आहे. आपल्याला घेणं देणं नाही आजी माजी खासदारांशी. द्यायचे तर दगड द्यायचे, म्हणजे सालदार असून हातगाडी चालवणारा, टपरी, बाळासाहेब ठाकरेंनी हा प्रयोग केला होता, पानटपरी चालवणारा, रिक्षा चालवणारा, पेपर वाटणारा असे आमदार केले होते. मनोज जरांगे पाटील हे बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहतील, दगड धोंडे निवडून आणील. पण हे आजी माजी खासदार यांना इशारा आहे की तुम्ही जेव्हा सत्तेत होते, जेव्हा आमदार खासदार होते त्यावेळेला मराठा समाजाला तुम्ही विसरलेले. तुम्हाला मनोज जरांगे पाटील हे आता ते शेवटी निर्णय मनोज जरांगे पाटलाचा आहे, पण सर्वसामान्य येडे गाबाळे निवडून आणायचे, दुसऱ्या दिवशी आंदोलन अधिवेशन घ्यायचं, मराठा आरक्षणाचा प्रश्न दुसऱ्या दिवशी मार्गी लावायचा. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या शेतीला मालाला भाव भेटत नाही. आज 10-10 एकरवाला आज व्याजाना पैसे काढून बी बियाणं आणतो, निसर्ग साथ देत नाही. सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्याचा पोरग मनोज जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या पाठीशी हे गरजवंत मराठे, प्रस्थापित पैशावाले मराठे मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे नाही आणि ते राहू शकत नाही. आणि हे राजकीय किडे, राजकीय नेते, राजकीय नेत्यांचे हे वालीवारस हे मनोज जरांगे पाटलाच्या मागे नाही. हे फक्त स्वार्थासाठी येतात, पण सर्वसामान्य गरजवंत मराठा जो सालदार आहे, ज्याची 1-2 एकर जमीन आहे, ज्याच्या घरात कुठेतरी आत्महत्या झाली, ज्याचं पोरग शिक्षणापासून वंचित आहे, नोकरीपासून वंचित आहे, असे जे त्रस्त लोक आहे हेच तुम्ही रॅलीत बघताय. आणि हे काही काही स्टंटबाज लोक आज या आंदोलनात येऊन ते त्यांची पोळी भाजण्याचं काम करतील.
लोकसभेचे निकाल जर आपण